तुम्ही याच्या आधी कधी डायरेक्टरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्सचं म्हणजे डी आर आय नाव ऐकलं होतं ऐकलं असेल तर दोन बातम्यांच्या संदर्भातून ऐकलं असेल अंमली पदार्थांचं रॅकेट उद्ध्वस्त केल्यामुळे नाहीतर मग सोन्याच्या तस्करीचं रॅकेट शोधल्यामुळे सध्या ही डी आर आय चर्चेत आहे कारण आहे त्यांनी सोन्याच्या तस्करीचं एक सिंडिकेट उद्ध्वस्त केलंय रॅकेट हा किरकोळ विषय झाला सिंडिकेट म्हणजे पुष्पामध्ये पाहिलं होतं तसं सिंडिकेट एक मोठा लिडर त्याच्या हाताखाली तीन चार छोटे बादशाह ऑपरेट शहरातल्या दोन ठिकाणांवरून होत असलं तरी कनेक्शन इंटरस्टेट आणि इंटरनॅशनल असणार सिंडिकेट उद्ध्वस्त केलं मुंबईमधून आधार घेतला एका टीप टीप काय होती माहितीये मुंबईतल्या एका घरातून सोन्याचा इतिहासाच्या पुस्तकात वाचलेलं वाक्य मुंबईच्या वर्तमानात घडलं आणि पोलिसांनी मशीन उचलले माल उचलला सोन्याच्या विटात ताब्यात घेतल्या अटक झाली अकरा जणांना ताब्यात घेतलेल्या सोन्याचं वजन अकरा किलो अठ्ठ्याऐंशी ग्रॅम किंमत पंधरा कोटी रुपये सगळ्याचं मूळ दोन गोष्टी सोन्याचं धूर येणारं घर आणि डी आर आयचं ऑपरेशन बुलियन ब्लेज नमस्कार मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू बुलियन ब्लेज शब्दशहा अर्थ सांगायचा तर बुलियन म्हणजे सोन्या चांदीचा साठा आणि ब्लेज म्हणजे ज्वाळा दोन्ही शब्द एकत्र येतात तेव्हा अर्थ होतो सोन्या चांदीच्या तस्करीचं प्रकरण एकदम हॉट विषय आता भारतात आणि मुंबईत सोन्या चांदीची तस्करी होणं हा काही नवा विषय राहिला नाही हाजी मस्तान कशाच्या जीवावर मोठा झाला होता असो त्याचाच मार्ग वापरून मुंबईतल्या एका सोन्याच्या व्यापाऱ्यानं मोठं व्हायचं ठरवलं पण अर्थात मोडं मस्तान मस्तानसारखी नव्हती त्याला ठक्कर टच होता एन व्ही ठक्कर टच हे सगळं सिंडिकेट उघडकीस यायला सुरुवात झाली डी आर आयला मिळालेल्या एका टीपपासून माझगाव आणि काळबादेवी भागात दोन घरं आहेत तिथून सोन्याचा धूर येतोय आता मेन विषय असा आहे की माझगाव आणि काळबादेवी या दोन्ही भागात सोन्यावर प्रोसेसिंग करणारे भरपूर युनिट्स आहेत त्यामुळे इथे एखाद्या घरात सोनं वितळवलं जात आहे या टिपमध्ये विशेष काय असणार पण डी आर आयला मिळालेली टीप साधी नव्हती ज्या घरामधून सोन्याचा दोर येत होता तिथं सोनं बेकायदेशीरपणे येत होतं पण तिथून बाहेर पडत होतं कायदेशीर मार्गाने इंटरनॅशनल मार्केटमधून इथं सोनं यायचं आणि लोकल ग्रे मार्केटमध्ये विकलं जायचं बिनघोरपणे आणि हे सगळं ऑपरेट व्हायचं एका सिंडिकेटद्वारे ते सुद्धा एकदम स्मूथली डी आर आयला टीप मिळाल्यानंतर काही टीम्स असेंबल करण्यात आल्या आणि ऑपरेशन बुलियन ब्लेज ऍक्टिव्हेट झालं सोमवार नोव्हेंबरचा दिवस ऑपरेशन बुलियन च्या अंडर असलेल्या टीम्स वेळी चार लोकेशन्सवर पहिलं लोकेशन काळबादेवी मधलं दुसरं माझगाव मधलं दोन्ही ठिकाणी असलेल्या घरवाजा जागेत सोनं वितळवण्याचे बेकायदेशीर युनिट्स होते धूर येत होता तो, तो इथूनच तर तिसरा आणि चौथं लोकेशन म्हणजे मुंबादेवीमधली दोन दुकानं जिथं कच्चा माल पक्का होऊन जायचा आणि तिथून मुंबईच्या लोकल ग्रे मार्केटमध्ये जायचा डीआरआयला या रेट्स मध्ये काय सापडलं तर सोनं वितळवणाऱ्या विजेवर चालणाऱ्या भट्ट्या सोन्याच्या विटा तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मशीन्स हे सगळं ऑपरेट करणारी माणसं आणि मोठ्या प्रमाणात सोनं डी आर रेट्स या चा चारच लोकेशन्स वर थांबल्या नाहीत त्यांनी ताब्यात घेतलेल्या व्यक्तींची चौकशी केली आणि आणखी दोन दुकानांवर छापा मारला तिथं त्यांच्या हाती लागलं सोनं या सगळ्या रेट्स मधून डी आर आय ने जप्त केलं अकरा किलो अठ्ठ्याऐंशी ग्रॅम चोवीस कॅरेट सोनं ज्याची किंमत जाते पंधरा कोटी पाच लाख रुपये डी आर आयनं आठ किलो बहात्तर ग्रॅम चांदी सुद्धा जप्त केली त्याची किंमत आहे तेरा लाख सतरा हजार रुपये डी आर आयने ज्या लोकांना पकडलं त्यांच्याकडे हे सोनं बाळगण्यासंदर्भात कागदपत्र बिला आहेत का असाही प्रश्न विचारला पण उत्तर अर्थातच नकारार्थी आलं आणि सोनं चांदी जप्त करण्यात आली आता मेन प्रश्न सगळं सिंडिकेट चालत कसं होतं तर देवी आणि मध्ये असलेल्या घरांमध्ये तीन ठिकाणांवरून सोनं यायचं दुबई सांगली आणि कोल्हापूर या तीन ठिकाणी असलेले मास्टर माइंडचे कस्टमर आणि कॉन्टॅक्ट्स यांच्याकडून कधी कधी महाराष्ट्रातली इतर लोकेशनसुद्धा ॲक्टिव्ह केली जायची आता यायचं कसं तर अंडाकृती कॅप्सूलमधून तस्करी व्हायची या कॅप्सूलमध्ये गोल्ड डस्ट गोल्ड पेस्ट आणि मेड या तिन्ही गोष्टी एकत्र करून भरल्या जायच्या त्यानंतर ऑफिस बॉय आणि एजंट्सवर या कॅप्सूल काळवादेवी आणि माझगाव मधल्या युनिट्समध्ये पोहोचवायची जबाबदारी असायची इथं विजेवर चालणारी मशीन्स होती त्यात या कॅप्सूल वितळवल्या जायच्या यातून शुद्ध सोनं मिळायचं मग याच मधली मशीन्स वापरून या सोन्याच्या विटा तयार केल्या जायच्या त्या लोकल ग्रे मार्केटमध्ये विकण्याचं चॅनल होतं मुंबादेवी भागातली दुकानं आता बाहेरून आलेलं सोनं लोकल ग्रे मार्केटमध्ये का होईना पण विकायलाच स्किल पाहिजे कुणाला डाऊट येऊन चालणार नाही त्यासाठी महत्वाचा ठरायचा ब्रँडचा शिक्का या सोन्याच्या विटांवर एस गोल्ड आणि आर जी असे ब्रँडचे शिक्के लागायचे त्यानंतर इलिगली एंट्री मारलेल्या सोन्यापासून बनलेल्या या सोन्याच्या विटा लोकल ग्रे मार्केटमध्ये यायच्या जिथे यांची विक्री व्हायची कॅशच्या बदल्यात कोणतीही कागदपत्र बिल इनव्हॉइस तयार न करता या सोन्याची विक्री व्हायची बदल्यात मिळायची ती कॅश एक सिंपल प्रश्न पडला असेल मोठ्या स्केलमध्ये सोन्याच्या विटा विकल्या जात होत्या तेही कॅशमध्ये त्याचा अर्थ मोठ्या प्रमाणात रोकडा सापडला पाहिजे सापडला का नाही कारण जी कॅश यायची त्यातून चांदी खरेदी केली जायची वाढणारे भाव या सिंडिकेटच्या नजरेतून सुटले नव्हते हे झालं सिंडिकेटचं ऑपरेशन पण सिंडिकेट चालवायचं कोण तर मास्टर माइंड आहे एन व्ही ठक्कर नावाचा सोन्याचा व्यापारी त्याच्याविषयी बातम्या सर्च केल्या की दोन गोष्टी समजतात हा मुळचा दादरचा आणि हा सिरियल ऑफेंडर डी आर आय पटना डी आर आय मुंबईकडे याच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत अर्थातच सोन्याच्या तस्करीचे असो हे एन व्ही ठक्करचा या सिंडिकेटमधला पार्टनर आहे व्ही ठक्कर नुसते आडनाव सेम नाही सिंडिकेट बाप लेख मिळवून चालवत होते एक मास्टर त्याचा पार्टनर आणि त्याच्या अंडर असोसिएट म्हणून काम करणारा एस सी नारळे या तिघांना डी आर आयने ने अटक केली सोबतच एस एस जोशी एस जोशी एस केसरकर व्ही व्ही कदम पी कुमार व्ही एच राबडी एस पी त्रिपाठी आणि एस पी राठोड अशा एकूण अकरा जणांना अटक करण्यात आली या सिंडिकेटमध्ये कुणी अकाउंटंट म्हणून काम करत होतं तर कुणी डिलिव्हरी बॉय होतं तर कुणी एजंट या सगळ्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे बेकायदेशीरपणे भारतात सोनं आणणं बेकायदेशीरपणे विक्री करून महसूल बुडवणं आणि इतर कलमांखाली या आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे सोबतच या सिंडिकेटमध्ये आणखी कोणी सहभागी होतं का या सोन्याची विक्री आणखी कुठे केली जात होती का याचा तपास डी आर आय कडून सुरू आहे पण या सगळ्यात एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे ज्या एन व्ही ठक्करला या सगळ्या सिंडिकेटचा मास्टर माइंड म्हणून अटक झालीय त्याचं नाव याआधी एका सोन्याच्या तस्करीच्या प्रकरणात पुढे आलं होतं हे प्रकरण घडलेलं एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या बुटाच्या सोलमध्ये सहा पॉईंट तीस कोटी रुपये किमतीची सोन्याची वीट लपवून आणणाऱ्या बी सी शेठ नावाच्या व्यक्तीला डी आर आय ने मुंबई विमानतळावरून अटक केली हा शेठ बँकॉक वरून मुंबईला येणार असल्याची टीप डी आर आयला मिळाली होती शेटला ताब्यात घेऊन त्याची चौकशी करण्यात आली तेव्हा त्यानं आपण हे सोनं सी संघवी नावाच्या माणसाला देणार असल्याचं सांगितलं आणि आपण परदेशातून सोनं आणून भारतात विकण्याच्या सिंडिकेटमध्ये सहभागी आहोत अशी कबुली दिली हे सगळं घडलं अकरा एप्रिलला मग पोलिसांनी बारा एप्रिलला या सी संघवीला ताब्यात घेतलं त्यानं चौकशीमध्ये आपण हे तस्करी करून आलेलं सोनं एनवी ठक्कर नावाच्या माणसाला विकणार होतो असं सांगितलं पण हा एनवी ठक्कर डी आर हाताला लागल्याची बातमी आली जुलै दोन हजार पंचवीस मध्ये एनवी ठक्कर आपली ओळख लपवण्यासाठी आणि तपासात आपण सापडू नये यासाठी वेगवेगळ्या नावावर नोंद असलेली सिमकार्ड घ्यायचा सतत नंबर सुद्धा बदलत राहायचा ज्या संघवीने त्याचं नाव घेतलं होतं त्याच्याशी तो जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कॉन्टॅक्टमध्ये होता पण त्या कॉन्टॅक्टसाठी तो नंबर वापरायचा दुबईमधला डीआरआयच्या पथकाने त्याच्या दादर मधल्या घरी रेड मारली तेव्हा हा ठक्कर बेडरूम मध्ये लपून बसला होता आपला मोबाईल तपास यंत्रणांच्या हाती लागला तर आपल्याबद्दल बरीच माहिती समोर येईल भीतीनं त्यानं बिल्डिंगमधून मोबाईल खाली फेकला पण घरातच रेड पडल्यामुळे तो फार लांब पळू शकला नाही त्याच्या तपासात समोर आलं त्यानं काही महिन्यात पंधरा ते वीस किलो सोन्याचा व्यवहार केला होता सगळं सोनं तस्करी होऊन आलं होतं आता या ठक्करचे प्रोसेसिंग युनिट्स सोनं विकण्याची ठिकाणं आणि त्याला मदत करणारी लोक सगळे सिंडिकेट डी आर आय च्या हाती लागले साहजिकच माझगाव आणि काळबादेवीच्या घरातून निघणारा सोन्याचा धूर थांबलाय